आता मला एक वर्षाने असं वाटतं काय ते दिवस होते, उगाच आम्ही काळजी करत होतो दोघं, कारण का पक्ष नव्हता, चिन्ह नव्हतं, नेते नव्हते, काहीच नव्हते. आम्ही दोघं फकीर स्वतःला म्हणत होतो. आता सकाळी कोणीतरी एका भाषणात सांगितलं की एक गेली म्हणून बाकीच्या जोडल्या, नाती अशी जोडत नाही. नाती पंधराशे रुपयांनी नाही जोडली जातो, नाती मनाने जोडली. मला दिवशी सगळे आमदार, सगळे पदाधिकारी, सगळे कारखाना, बँक, दूध संघ, जिल्हा परिषद, पंचायत समिती, काय राहिलं का सोसायटी, काय राहिलं, बँक झाली, हा काय राहिलं, ग्रामपंचायत. अगो बाई मी असलं नाही बोलत, ते म्हणतात मलिका बँक पण म्हणा, म्हटलं मी नाही म्हणणार. पण नगर नगरपंचायत सगळे पदाधिकारी सगळे गेले होते. आणि मी आणि अमोलदादा रोज विचार करायचो एकामेकाकडे, आता पुढे काय होणार, पुढे काय होणार. आम्हाला दोघांना तुमची ताकदच माहिती नव्हती. आमच्या दोघांच्या आत्ता ध्यानात आलंय की पक्षाची ताकद आम्ही दोघांना जी वाटत होती नव्हती, आमची पक्षाची ताकद तुम्ही सगळे आहात. आणि ज्या संघर्षाच्या काळात, म्हणजे आता मला एक वर्षाने असं वाटतं काय ते दिवस होते, उगाच आम्ही काळजी करत होतो दोघं, कारण का पक्ष नव्हता, चिन्ह नव्हतं, नेते नव्हते, काहीच नव्हते. आम्ही दोघं फकीर स्वतःला म्हणत होतो. आता आमच्या लक्षात आलं आम्ही बिलकुल फकीर नव्हते, कारण का मतदार राजा आमच्या बरोबर होता, बाकीचे सगळे दुसरीकडे होते. त्यामुळे एक अमोलदादांचं माझं भाग्य, तुम्ही सगळ्यांचे जे प्रेम, विश्वास आणि साथ आम्हाला दिली, आणि ही साथ ही विश्वासाच्या नात्याने आणि प्रेमाच्या नात्याने आपण पुढे करत राहू. आज इथे येताना खरं तर आपण ज्या आपल्या नवीन टेंगुळ चौकातूनच आलो, मला ते इतकी भीती वाटत होती की म्हटलं तो कधी यायचा आणि कोणतरी येऊन धडकायचा आपल्यामध्ये. म्हणून मी जयंतरावांना सांगितलं, जयंतरावांना नाही माहिती आहे, पण जयंतराव अमोलदादांनी मी दुसऱ्याच रस्त्याने आणलं. म्हटलं ना आता तेवढ्यावरच व्हायचं की जयंतरावांच्या गाडीवर धडकायचा कोणीतरी त्या आपल्या टेंगुळ चौकात, आणि आपली सगळी अडचण व्हायची आणि बारामतीची बदनामी व्हायची. त्याच्यामुळे मी दुसऱ्या रस्त्याने आज सगळं नियोजन करून जयंतरावांना अमोलदादांना आणले. पण त्या सगळ्या गोष्टी होत आहेत ते दुर्दैव आहे, कारण का बारामती आपली आन बान आणि शान आहे, आपली ओळख आहे. त्यामुळे ज्या काही छोट्या मोठ्या अशा गोष्टी झाल्या असतील त्या आपण सगळे लक्षात, मी पण त्या डिझाईनमध्ये लक्ष घालते. ते डिझाईन सुधारण्यासाठी जो ट्रॅफिक एक्सपर्ट आहे, म्हणजे तुम्हाला आठवत असेल नवले लॉन्चला दर आठवड्याला तिथे कोणीतरी दगायचं किंवा ऍक्सिडेंट व्हायचा. मी गडकरी साहेबांची आणि एन जी ओ आहे जो ट्रॅफिक मॅनेजमेंट करतात, या दोन लोकांची मदत घेतली. आणि मला अभिमान वाटतो तुम्हाला सांगताना की नवले ब्रिजला आता ऍक्सिडेंट होत नाही.
आणि हे सगळं आणि चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. गडकरी साहेबांना मदत केली, मी त्यांचे नेहमी जाहीर आभार मानते. त्याच्यामुळे गडकरी साहेबांनी जी मदत केली तोच एन जी ओ ला मी विनंती केली की आपल्या टेंगूळ चौकात काहीतरी मार्ग काढ रे बाबा, कारण का मला पण चालताना पण भीती वाटते जीव मुठीत घेऊन, आणि गाडी चालवताना पण माझा चालक गणेशला मी तिथे आलं की भिगवण चौक आला की मी आपलं एकदम लक्ष कुठे नसतं माझं, म्हणजे हळू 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 असं करत करत हळू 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 माझी गाडी पेन्सिल चौकात पोचते. म्हणजे मालेगावच्या गोविंद बागेतून बारामतीला एवढा वेळ लागत नाही तेवढा भिगवण चौकातून पेन्सिल चौकात जायला लागतो. माझा जीव मुठीत घेऊन मी चालले असते, कारण का माझ्या मी पण चार चाकीत बसते, पण माझ्यामुळे दुसऱ्याला कुणाला काही होऊ नये याची काळजी असते. कारण ऍक्सिडेंट वाढत चाललेले आणि बारामती आणि पुण्यामध्ये क्राईमही वाढत चाललाय. त्यामुळे खूप पुढचे काही दिवस आपल्याला फक्त इलेक्शन तुटून येणे वाला नाही, कोण कुणाला काय देत आहे आणि काय ह्याच्यात पडायचंच नाही आहे. आपल्याला चांगलं प्रशासन कसं महाराष्ट्रात देता येईल याच्यासाठी आपल्याला हे सरकार बदलायचं. त्यामुळे बारामतीकरांचं हे दिल्लीमध्ये सरकार बदलण्यात खूप मोठं योगदान आहे. आणि मी तुम्हाला खरंच सांगते की लोकांना वाटलंच नव्हतं की बारामती कशी आहे. परवाच मला ते एका पत्रकारांनी सांगितलं की बऱ्याच लोकांना बारामतीचं मतदान बघून आश्चर्य वाटलं. मी त्या पत्रकाराला सांगितलं की त्यांचेही बारामतीच्या बद्दल गैरसमज आणि माझेही, कारण का मी अंडर कॉन्फिडंट आणि ते ओव्हर कॉन्फिडंट. बारामती लोकसभा मतदारसंघ आणि शिरूर मतदारसंघ हा एकच माणसाला कळतो आणि त्या माणसाचं नाव sharad pawar, परत बाकीच्या कुणाला कळत नाही. आणि ती नाळ, ती नाती, ते काम हे जे आदरणीय पवार साहेबांनी फक्त आणि तुमच्या प्रेमाचं आहे, त्याच्यात कुठली योजना नाही आणि काही नाही, हे फक्त प्रेमाचं आणि विश्वासाचं नातं आहे. आणि आजच सकाळी कोणीतरी एका भाषणात सांगितलं की एक गेली म्हणून बाकीच्या जोडल्या, नाती अशी जोडत नाही. नाती पंधराशे रुपयांनी नाही जोडली जातो, नाती मनाने जोडली जाते. मला विचाराल तर तो नात्यांचा अपमान आहे. नाते दिल से होते, पैशाच्या नात्यांना व्यवहार म्हणतात. प्रेमाच्या जी नाती असतात त्याच्यात फक्त प्रेम असतं, त्याच्यात व्यवहार नसतो. त्याच्यामुळे त्यांना नातीच कळली नाही, त्याच्यामुळे काय अपेक्षा करणार आपण. त्यामुळे झालं गेलं गंगेला वाहिलं. सगळ्यांना शुभेच्छा, त्यांनाही शुभेच्छा. जिथे आता तिथे सुखाने नांदा, आम्हालाही नांदा. आज गंमत झाली, आज माझा फोनच हॅक झाला. फोन हॅक झाला म्हणजे दुसराच माणूस जयंतरावांशी गप्पा मारत होता माझ्या फोनवर. जयंतराव शेजारी बसले, जयंतराव मेसेज करतात, भलताच माणूस उत्तर देतोय. म्हणलं अरे बापरे, आता फोन पण हॅक झाला. आधी पक्ष गेला, चिन्ह गेला, आता फोन पण दुसरा चालवायला लागला.
काय झालंय कळेना. पण बघा माझ्या पांडुरंगाची इच्छा, पांडुरंगाने पक्षात नेला, चिन्ह घेतलं, सगळं नियोजन केलं, पण आपल्या पदरात काय पाडलं? तुतारी वाजवणारा माणूस. कारण का आता बघा ना, आता वेळ आपण इथे नाही बघत, वेळ आपण फोनमध्ये बघतो. फोनमध्ये सगळं कळायला लागलं, त्याच्यामुळे याची गरजच नाही राहिली. आता आता बघा किती वाजले, बघ रे किती वाजले, अरे फोन चेक कर रे, झालंय की नाही तसं सगळंच फोनवर आपलं आयुष्य झालंय आता. त्याच्यामुळे त्या जुन्या काही गोष्टी आपल्याला सोडून द्यायला पाहिजे आणि नवीन गोष्टी आत्मसात करायला पाहिजे. आणि तुतारी, तुतारी न नवीन न जुनी, ती कन्सिस्टंट आहे. म्हणजे तुम्ही बघा लग्नामध्ये तुतारीच वाजते. त्यानंतर कुठलं नवीन कार्य सुरू, आपल्या मोबाईलचं शॉपिंग उघडायला पण तुतारीच वाजते. आणि जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी युद्ध पुकारलं तेव्हा पण तुतारीच वाजली होती. आणि या तुतारीवर आज खासदार महाराष्ट्रातून निवडून गेले दिल्लीला.